नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे महंत रामगिरी महाराज यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाचे मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने अहमदनगरमध्ये आंदोलन करण्यात आले होते राज्यामध्ये ठिकठिकाणी रामगिरी महाराजांना विरोध झाल्यानंतर आज रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ हिंदू समाजाच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला नगर शहर आणि परिसरातून काढण्यात आलेल्या मोर्चानंतर आमदार नितेश राणे यांनी पुन्हा मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले आणि जिवे मारण्याची धमकी दिली असा आरोप मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आला असून संतप्त मुस्लिम समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आमदार नितेश राणे यांच्यावर धार्मिक भावना दुखावणे तसेच दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली या निवेदनाप्रसंगी शहरातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर आज जो नगर के अहमदनगर के अंदर जो नितीश राणा बोलकर आए थे उन्होंने आकर मुसलमानों के दिलों को बड़ी ठेस पहुंचाई उन्होंने आकर मुसलमानों के लिए डायरेक्ट ये कहा कि मेरे आने की वजह से वो घर में छुप कर बैठ गए और उन्होंने ये भी कहा कि मैं उनको मस्जिद से निकाल मस्जिदों से निकाल कर मारूंगा इससे पहले भी हम लोग यहाँ पर आए थे और उनको बोले थे कि भाई ये भड़काव भाषण करते इनको मत आने दो लेकिन ये फिर भी आकर नगर का अहमद नगर का माहौल उन्होंने ख़राब कर कर गए हम अभी एस ऑफिस में भी गए थे वहाँ जाकर हमने निवेदन दिए ताकि प्रशासन इनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई करे और अब हम तोपखाना पुलिस स्टेशन आए ताकि पुलिस प्रशासन उनके खिलाफ सख्त सकत सख्त कारवाई करे और मुसलमानों बल्कि पूरे अहमदनगर पुरे के लिए अमन का पूर सुकून बनाए बनाय राखे आम्ही नगर शहराच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की शहरामध्ये शांतता राखावी कुठेही काही अनुचित प्रकार झालेला नाही आहे आणि सर्व धर्मियांच्या भावना कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत अशा कृपया वक्तव्य करू नये पोलीस प्रशासनाचा सगळीकडे सर्वत्र बंदोबस्त आहे आपल्याला कोणतीही काही समस्या असेल तर पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा परंतु कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये आणि शहरातील वातावरण शांत व सर्वस लोकामय राहील यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे नागरिकांनीही आम्हाला मदत करावी आणि याच्यामध्ये कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा